नमस्कार. सातारा जिल्हा पोलीस प्रशासन हा नेहमीच ड्रग विरोधी वेगवेगळे अभियान घेत असतो. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अशा लोकांवर कारवाई करणं हा आमचा नेहमीचा भाग आहे. परंतु याच्यामध्ये समाजाने एकत्रित यावं, खास करून तरुण आणि तरुणी जी आहे त्यांनी एकत्रित यावं आणि एक चळवळ उभी राहावी, यासाठी येत्या एकोणीस जानेवारीला आपण कराडमध्ये एक मॅरेथॉन रन घेतोय. एक धाव नशामुक्त कराडसाठी, अर्थात run for drug free Karad असा उपक्रम आपण ह्या वर्षी कराडमध्ये घेत आहोत. माझ्या सर्व मित्रांना, सर्व खास करून तरुण आणि तरुणींना, सगळ्यांना आपण यासाठी आपण यावं. आपल्या सगळ्यांना यासाठी विशेष निमंत्रण आहे आणि कराडला परत एकदा आपण फिटनेसच्या दिशेने आणि नशामुक्त कराड या दिशेने आपण घेऊन जाऊया. धन्यवाद.